ती बँकेत नोकरी करायची. त्याला तिच्यावर प्रेम जडलं. काही दिवसानंतर दोघांच्या नजरेला नजरा भिडल्या आणि दोघेही एकत्र आले. त्यांच्या रिलेशनला अवघे तीन महिनेच झाले होते. पण एक दिवस असा आला की दोघांच्या प्रेमात मिठाचा खडा पडला आणि होत्याचं नव्हतं झालं. नेमकी ही घटना काय, कुठे घडली आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओत दडली आहेत. अमित कौर ही जुईनगरमध्ये खाजगी बँकेत नोकरी करायची. या बँकेत अमित मॅनेजरच्या पोस्टवर काम करायची. तिचा प्रियकर शोएब हा माटुंग्यात गॅरेजमध्ये काम करायचा. शोएब चोवीस वर्षांचा असून अमित कौर ही त्याच्यापेक्षा अकरा वर्षांनी मोठी होती, पण तिचा घटस्फोट झाला होता. तिला एक मुलगी देखील होती. तरीही शोएब अमित कौरच्या प्रेमात पडला. हे दोघेही तीन महिन्यांपासून रिलेशनशिपमध्ये होते. आता तीन महिने म्हटल्यानंतर दोघांचाही एकमेकांमध्ये जीव अडकून पडला होता. आणि हे सगळं सुरू असताना एके दिवशी शोएबला तिच्या दुसऱ्यासोबत अफेअर सुरू असल्याचा संशय आला. संशय आल्याने शोएबला राग अनावर झाला आणि या संशयाचा धागा त्याच्या मनात इतका गुंतून पडला की त्याने तिला संपवून टाकण्याचा प्लॅन आखला. तिचा वाढदिवस होता, त्यामुळे तिनं छोटीशी पार्टी ठेवली होती. ही पार्टी संपल्यानंतर दोघेही लॉजवर गेले आणि तिला जराशीही भनक लागू न देता तिच्यावर हल्ला केला. यावेळी शोएबने तिला कायमचं संपवलं. त्यानंतर शोएब हा आपल्या राहत्या घरी गेला, पण त्याच्या हालचालीवर एका व्यक्तीला संशय आला होता आणि त्याने पोलिसांना याची संपूर्ण माहिती दिली. या घटनेची माहिती साकीनाका पोलिसांना कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. पोलिसांनी आपल्या शोधकार्यातून शोएबला अटक केली. त्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली देखील दिली आणि आता या घटनेची पुढील चौकशी TURBHE पोलीसही करतायत. पण या संपूर्ण घटनेत नेमकी चूक कोणाची, शोएबची की अमित कौरची? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Bureau report, Saam T V news, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.